अगं तू इथं बसले होय का?
मग काय करू?
मला जेवाय वाढ की अगं, लग्नाला जायचंय, उशीर व्हायला लागलाय, 9 वाजून गेले त्या.
मग मी काय करू? मी काय केलं नाही, स्वयंपाक बियपाक केलं नाही, जावा तिकडे.
का बरं?
का बरं म्हणजे लग्न जायचं म्हणल्यावर दोन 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 टाइम जेवण असतं काय?
तर
काय तर तर करताय?
अगं लग्न 2 वाजता ते कळतं का तुला काय जरा? का उपाशीच ठेवते मला तू?
2 वाजता असते ती काय लग्न?
अगं ह्यांची 2 वाजता लग्न आहे, ती टेंभुर्णीत लग्न आहे ते. अगं तू येडवणी का करायला लागली अशी?
12:30ला लग्न जायचं असतो, लागला सांगायला मला. दोन दोन टाइम खाऊन जाता काय लग्नाला सांगायला लागलाय.
मग तू जेवत नाही मग?
मी माझ मी करते, मला काय काय ते टायमाला दुपारनं.
म्हणजे तुझ्यासाठी सेपरेट करते काय तू?
मग तुम्ही चांगलं चांगलं खाऊन येणार आणि मला मग इथे चांगलं का खायला काय तर?
काय अगं तू भाजन पण करते अगं, उशीर व्हायला मग सांगतोय अगं.
मीच करते का भाजीन पण?
हा. मग तुला एवढे ठेसे पिसे करा काय?
आणि चार दिवस नुसतं नादी लागलं म्हणून 4 दिवस कशाला मला नादी लावलं नुसतं तुला नेतो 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 लग्नाला करून. मी भरून हात भरून बांगड्या बांगड्या घालून आली त्यांच्यातल्या. ती काकू म्हणली मला उद्या या बरं का लग्नाला.
मग नाही गेले त्यांची लग्न होत नाही ती काय?
मग तुम्ही कसं चाललाय?
अगं कोणतरी जायला लागते लग्नाला.
मग मला बी नाही मग काय होतंय, गाडी मोकळी जर तर मला न्यायला का होतंय?
अगं तुझी चेष्टा केली, तू येत नाही का लग्नाला?
खरंच म्हणताय मी येऊ?
आता का तुला खोटं बोलतोय का मी?
खरंच?
तर खरं ह्यात अजून खरं खोटं काय असतं अजून?
मग आता कसं म्हणला मला जायला उशीर होतोय, लवकर आवर लवकर आवर.
आता मला काय माहित आता तू आता येऊन नटून नटून तटून बसली मग आता.
मग नटून बसली म्हणजे मी साडी बिडी चांगली काढून बिडून ठेवली आहे, म्हणलं आता घालायचे आणि जायचं पण लग्नाला.
माझं म्हणणं काय माहिती आहे का, टेंभुर्णी लग्न आहे ती, उशीर होतोय, रस्ता खराब आहे, आदळ आपट होतोय, पुन्हा तुला जीवाला येतंय अजून कशाला तू एवढं ही करत बसते, आटापेटा करत बसतीयस?
येऊ दे जीवाला आलं म्हणून काय होत नाही लगेच. एक तर लय दिवस झालं लग्न नाही ते कोणाची, मग आता काय होतं लग्नाला आलं म्हणून.
असं काय?
मग
मग तू उद्याचा घेतली पंढरपूरची लग्न आहे ती की तू उद्या?
नाही बा, मला आजच यायचं आहे.
अगं ते टेम्पो केलाय, सगळ्या बाया इथल्या जाय त्या, तू असं काय येडवण करते?
नाही मला ते दुसऱ्याच्या लग्नाला का मला.
मग ही कोणाची तुझ्या घरात येते का मग?
ही पण इथे शेजारी जवळच येते की.
मग ही टेंभुर्णीला आहे ती, हिथली आहे ती, गावातली लग्न आहे ती की पंढरपूर येते की वाहन केलंय अगं.
नाही बा, मला तर गाडीवर यायचं आहे.
क्रुझर गाडी आहे त्या, टेम्पो केलाय.
नाही म्हणल्यावर नाही बा सांग तुम्हाला.
असं काय?
आज मला आजच यायचं आहे, नाहीतर मी जेवायलाच करत नाही, मरून तिकडं. मी बी खात नाही, तुम्हाला बी देत नसते बघ.
अगं दोन वाय पण मरल उपाशी अगं, मग कशाला अपदा करते अगं, असं काय येडवण करते अगं?
अहो दोन टाइम खात नसते, एकच टाइम खायचा असतो.
असं काय?
हम्म. मग ग बस मला काढू द्या पण.
ए बघ मी बी जात नाही लागणार, तू बी नाही, राहू दे चल, मी बी जात नाही लागणार, राहू दे लग्न कोणी कोणी जायचं लग्नाला. हां
मला गवत काढायचं, ग बस मी येणार सांगतो तुम्हाला बा.
अगं काय तर अगं कासगी अडवणी करू नका अगं, कर का अगं स्वयंपाक अगं.
नाही बा,
बरं चल बाई उठ.
मला नेत असं तरी करणार.
मग येतो की आता, चल की मग उठ. मग आता तू
होय होय, उगं म्हणता तुम्ही मला नेत.
अगं कर की काय तर आता का व्हायचं, आता का व्हायचं का?
मी लगेच करते की हिरव्या मिरच्या घेते बघा झाडाला हिरव्या मिरच्या कसली आहे त्या लगेच खालवर करते, पोह करते, पोह खालवर लगेच करून.
मग आता होतंय का लगेच मग? हां पोहे करते का?
हं.
मग तुला कळू नाही का काय, जरा तर कळतं का नाही का जरा?
आपण दोन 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 टाइम जाते ती काही लग्नाला सांगा लागलाय.
बरं चल बाई उरक, तुला उरकायला तास लागला अजून. आणि तुला कोणी एवढं सांगितलं तुला बांगड्या आणि हिन भरून?
मग ते काकूने बोलवलं होतं लग बांगड्याला घाला या म्हणून, मग मी गेलती तिकडं.
मग उरकी अगं, उरकी अगं, असं करायला लागली जागा तू.
मग थांबा की थोडी लगेच मिरच्या, मग जाऊ. मग
पण मला पोहे खावटत नाही त्या गं. हां
मग नंतर उपाशी जावा जावा तिकडं.
मग तुला उपाशी मारलीन मग.
राहू दे, मी येत नाही लग्नाला, जावा.
येत नाही काय?
नाही येत. जावा, माझं मी काढत बसते तिकडे.
अगं चल गे अगं, आता कशाला कौतुक करायला लागली अगं?
नाही येत मी, मला यायचं नाही लग्नाला, नाही ना कुठं जा.
असं म्हणते काय?
नाही येत. तुम्हाला देत नाही काय.
मग ही दिवसभर सगळं कुरपून टाक मग सगळं.
ते माझं मी बघते की काय करायचं, तुम्ही कसं सांगायला लागला, जावा तिकडं, उगाच चंडीला घालून ना म्हणून सांगितलं तुम्हाला मी. इतकं काय मायाला सांगितलं काय कळत नाही की.
असं काय?
असं काय तसं काय का म्हणजे गं असलं की लयच करताय उगा.
मग आता घरी बसून काय करणार आहे तू?
ती माझी मी बघते काय करायचं ती, जावा तिकडं उगा.
हां अगं घरी बसल्यासारखं काम कर की अगं मग.
आणि तुम्ही फिरा लागले बोंबलत लगेच.
असं काय?
मला इथे सांगायला लागलाय काम कर म्हणून, सगळं खुरपून काढ म्हणून.
मग चल तर की मग आता चल म्हणजे नग म्हणते काय?
ढंग मला जावा येत नाही तुमचं बोलणं एवढं खासतोर का काढलं नाही मला.
हां हां अजून
अजून आणि अजून करून
तू सकाळी काय म्हणली? मी ही फवारती म्हणली, आता किती मऊ पडले बघ बरं ह्याच्यावर.
फवारणा तर न्यावा तिकडं, ते दे हे करून पाक सगळं
काय करायचं?
राऊंडअप मारा देवर.
तू इकडे जरा, इकडे इकडे इकडे, तू इकडे इकडे, तुला दोन चापटा लाव तुला, त्याशी तुला कळत नाही. इकडे
खुरपच घालील चकुरीत बा सांगतो मला, उगाच चिरडीला घालून आण तर
का टाळू पडते का तुझी चिरडीला घालून?
टाळू पडती काय?
हा
मग सर सांगते सगळं गोडीत घेऊन चला घेऊन चला म्हणत लयच करताय.
बरं चल की मग आता, उठ की मग आता.
कसं म्हणताय?
तुला चल म्हणलेलं बी कळना, नको म्हणलेलं बी कळना, तू ये बी ना. 9:30 वाजल्या बरोबर, 9:30 वाजल्या. हा
राहू दे, जायचं लग्नाला, राहू दे.
असं काय?
उठ की अगं, उठ की अगं, उठ की अगं. ए बरं चल चल, उठ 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 म्हणलं कळतं ना तुला? उठ की.
नाही येत ना म्हणलं कळतं तुम्हाला.
तुला ये ना तुला. उठ उठ, चल बरं. पळ पुढं. ये किती पाहिजे पण अंगात तुझ्या? हा हो की पुढं. मला बी जाऊ दे ना, तू बी ये ना.
मग जावा की, तुम्हाला कुणी अडवले काय?
चल की, चल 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 छान आहे, चल.
हा, उगा गोड बोलताय तेवढ्या पुरतं ना.
चल हो पुढं, हो पुढं, पुढं चल चल की आता इकडं चल, इकडं घर आहे. किती वेळात होईल?
लगेच आवलती की 5 मिनिटात.
हा उरक पडदिशे.
हा.
चल पडदिशे.